दुखायला लागलं.
हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा, आमच्या चिऊला आज नविन बाहुली आणली बघा खेळायला. काय आणलं चिऊ? आणि आमच्या माही दीदीकडे पण तशीच सेम बाहुली आहे. ती पळतच गेली घरी आणि आणली बाहुली जाऊन तिनं लगेच.
हा का चिवला आमच्या चुक
माही दीदी, तुझी बाहुली दाखव.
इकडं तोंड करू की इकडं.
हो का, हे आमच्या माही दीदीची बाहुली. आ
इकडे तोंड करू.
कुणाचं?
इकडे इकडे.
हो का, आमच्या चिऊला दुख लागलंय हो का.
होय. आणि हे आमच्या चिऊची नू बाहुली बघा.
आणि हो का,
कोणाची आहे ग बाहुली ती? ती बाहुली
मम्मी, इकडे तोंड कर की हेला.
तू दिसते ना मला.
इकडे तोंड करू.
हो, मी तुझा पाय दाखवते. हा, काय ग ही? तू का लागलं ग तुला?
दुखू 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 लुक जीव काढू नको, लाग काढू नको, लाग दुखल दुखल काढू.
काय लागलं ग? काय लागलं ग चिऊला?
ती पडली आणि तिला आम्ही हे लावलं. चला आता पाय ठेवा ह्याच्यावर.
तर बघा, आमची चिऊ इथं झोपली आणि चिऊच्या शेजारी आमचं माऊ कसं झोपलंय बघा. हो का,
तिच्या अंगात झोपली.
माऊ.
ए माऊच्या तोंडावर झोपची तू बसती मला.
हो का, आमची माऊ, ही आमची चिऊ.
चला आता दुखू दुखू बरं झालं आपण काढू. आईशा.
नको काढू.
बरं बरं.
Okay okay.
आईशा, थांब, अजून लावायचे, अजून लावायचे, थांब.
काय करते माही दीदी तू?
तिला लावती पट्टी.
होय.
मी डॉक्टर आहे.
होय.
डॉक्टर, मला इंजेक्शन कर की.
इंजेक्शन वय धरा तुम्हाला न्यू न्यू भावली राहिली.
तर बघा, आमची चिऊ माही दीदीला म्हणते, डॉक्टर आम्हाला एजिंग करा ना. कसं ग चिऊ, कसं चेक करता डॉक्टर तुम्ही?
थांबा.
कसं चेक करता?
आम्ही वय
आधी काय केलं आम्ही सांगू का?
हा,
कापूस लावलं, मग त्याच्या पट्टी बांधली तिला. आता इंजेक्शन द्यायचं.
बघा, हे असं खेळ रोजच चालू असतं त्यांचा.
ही अगं
तर बघा आता कसं खेळ चालू आहे बघा ना, डॉक्टर पेशंट खेळ चाललाय बघा त्यांचा.
चल इकडे ये, तुला इंजेक्शन करायचं. टिक टिक चोळा.
डॉक्टरच चोळतात बघा.
हिला काय चळत नाही, लय बारकं बाळ आहे बघा, तोंडात बोट घालून झोपलंय.
हिट.
दुखतं का बघू काय दुखतं?
हा.
अयो पोटा दुखतं बा तुमच्या.
हा.
आता ही पट्टी लावली या हे तर थांबा थांबा, तुम्हाला सणायला लावते मी. द्या इकडे हात द्या, सणायला लावते. अगं तसा नको, इकडे असं दे आणि झोपा आता. असं नका, हिवाला बोट नको तोंडात घालू, हिवाला घाल बोट, हिवाला घाल बोट तोंडात.
घालून हात तोंडात.
काढा मम्मी खवळ ठेवा, धरा भावली तुमच्या.
तर बघा, चाललाय असाच खेळ यांचा, आता असंच चालणार पुढं. कसा वाटला सांगा व्हिडिओ आम्हाला कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला Bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye. <laughs> Bye bye.
माही दीदी.
काय?